अलका IVF वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि IVF साठी गेल्या 20 वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.
फलटणमधल्या ज्या पोलिसांमुळे एका डॉक्टर तरुणीने, जी मूळ बीड जिल्ह्यातली आहे, ज्या मेडिकल ऑफिसरने आत्महत्या केली, त्याच पोलीस स्टेशनच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा रविवारी नियोजित दौरा आहे. तो दौरा अजून रद्द होईल किंवा नाही याबद्दल अपडेट आलेली नाही आहे. मात्र ज्या ग्रामीण पोलीस स्टेशनमधल्या पोलिसांच्या अत्याचारामुळे या तरुणीने जीव दिला, ज्या डॉक्टरने जीव दिला, त्या पोलीस स्टेशनचा हा दौरा आहे. आणि शहर पोलीस स्टेशनची सुद्धा नवीन इमारत आहे. या दोन्ही इमारतींचं लोकार्पण जे आहे ते मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. तर अर्थातच हा वेगळा विषय. मात्र मूळ विषय जो आहे की यामध्ये सातत्याने एका खासदाराचं नाव येत आहे आणि या खासदाराच्या सांगण्यावरून पोलीस संबंधित मेडिकल ऑफिसरला त्रास देत होते. पण त्यापूर्वी एक चौकशी लागली होती, ज्या चौकशीमध्ये या बीडच्या डॉक्टरचं, जी मूळ बीड जिल्ह्यातली तरुणी आहे, फलटणमध्ये होती, तिची मानसिक छळ केला जात होता, तिची हॅरॅसमेंट केली जात होती असं तिचं म्हणणं आहे. तिची जेव्हा चौकशी झाली तेव्हा त्यांनी चौकशी समितीसमोर जो काही आपला जबाब दिला होता, त्या जबाबातला शेवटचा एक महत्त्वाचा पॅराग्राफ मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे, ज्याच्यातून स्पष्ट होईल की या तरुणीला कशा पद्धतीने छळ दिला जात होता. आणि त्यानंतर मी तुम्हाला पुढची स्टोरी या व्हिडिओत सांगणार आहे. खरं तर चौकशी समितीसमोर ही तरुणी म्हणते की पोलिसांनी मानसिक त्रास तर दिलाच, पण अधिकाऱ्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर कमेंट्स करू नये. मला सतत मानसिक त्रास होतोय, पण माझ्या वैयक्तिक आयुष्यावरती सुद्धा सातत्याने टोमणे मारले जात आहेत पोलिसांकडून. जसं की बघा मॅडम तुमचे बीडचे आरोपी, बघा मॅडम बीडचे लोक कसे गुन्हे करतायत, बघा मॅडम बीडचे मुंडे कसे आहेत, अशा शब्दात सातत्याने मला हिणवू नये असं लेखी या डॉक्टरने चौकशी समितीसमोर दिलं होतं. त्याच्यानंतर ही डॉक्टर म्हणते की ही बाब माननीय पोलीस निरीक्षक यांच्या पत्राला खूप गंभीर आहे, यांच्या पदाला न शोभणारी आहे आणि अत्यंत खूप गंभीर आहे. पोलीस प्रशासन स्वतः कायद्याचं उल्लंघन करून जर डॉक्टरांना त्रास देत आहेत, अशी बाब गंभीर असून त्यांना तातडीने समज देण्यात यावी ही माझी कळकळीची विनंती आहे. यानंतर संबंधित महिला डॉक्टर पुढे या आपल्या जबाबामध्ये म्हणते की पोलीस कर्मचाऱ्यांकडून मला नाहक त्रास होतोय, जर यातून काही अनुचित प्रकार घडला, माझ्यासोबत जर काही घडलं तर त्याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार असेल, याची नोंद आपल्या चौकशी समितीने घ्यावी, असं या पत्रात शेवटच्या पॅराग्राफमध्ये या महिला डॉक्टरने नोंदवून ठेवलं होतं. आणि आरोपीविषयी नंतर लिहिलं आहे की आरोपी पोलीस स्टेशनला म्हणजे आरोपी रुग्णालयात न आणतासुद्धा ते फिट आहेत की अनफिट आहेत हे आमच्या सांगण्यावरून तुम्ही द्या, असं पोलिसांकडून दबाव दिला जायचा. आणि ह्या सगळ्या गोष्टी या चार पानी पत्रामध्ये लेखी स्वरूपामध्ये डॉक्टरने लिहिलेल्या आहेत. मात्र या डॉक्टरची चौकशी का लागली होती त्याच्या मागचं सुद्धा एक कारण इंटरेस्टिंग आहे.
एका प्रकरणामध्ये पोस्टमॉर्टम न करता आम्ही सांगू तसा रिपोर्ट द्या अशी मागणी या डॉक्टरकडे करण्यात आली होती. पण संबंधित डॉक्टरने, अर्थातच संबंधित तरुणी ही नवीन लागलेली आहे, 2च वर्ष झालेत लागून, फलटणमध्ये पोस्टिंग होऊन साधारण 2 वर्ष झालेत. पहिलं वर्ष चांगलं गेलं, पण दुसऱ्या वर्षामध्ये स्थानिक राजकारणाचा तिला त्रास होऊ लागला. तर संबंधित डॉक्टरचं म्हणणं होतं की माझ्या अधिकारात ते बसत नाही, जे प्रोटोकॉल्स आहेत ते फॉलो करूनच मी रिपोर्ट देईन. पण त्याचवेळी एका खासदाराच्या PAचा फोन आला आणि खासदाराच्या PAने नंतर फोन खासदाराकडे दिला. खासदार PAच्या फोनवरून बोलले की आम्ही सांगतो त्या पद्धतीने कर, पोलीस सांगतायत त्या पद्धतीने कर. संबंधित डॉक्टरने ते करण्यासाठी नकार दिला. अर्थातच खासदाराचा इगो हर्ट झाला होता. त्यानंतर हे जे पोलीस आहेत ते अर्थातच खासदारासोबत संगनमत करून हे काम करतायत. म्हणजे संबंधित PSI जे होते 2-3 ते सुद्धा संबंधित डॉक्टरवरती दबाव टाकू लागले की खासदार म्हणतायत त्या पद्धतीने हे काम कर. मात्र डॉक्टर तरुणीने हे करण्यासाठी साफ नकार दिला. तो नकार दिल्यानंतर एक प्रकरण काढून या डॉक्टरची तक्रार करण्यात आली. नवीन डॉक्टर होती. तक्रार अशी करण्यात आली की आरोपी आणल्यानंतर त्यांची तपासणी केली जात नाही किंवा काय. एक प्रकरण असं होतं जो जबाब डॉक्टरांनी आपल्या जबाब चौकशी समितीसमोर मांडला होता, त्यात असं सांगितलं होतं की त्या तक्रार केलेल्या प्रकरणातला जो आरोपी आहे तो किती गंभीर गुन्ह्यातला आहे याची पोलिसांनी मला कोणतीही कल्पना दिली नव्हती, रात्र झाली होती, त्यामुळे दुसऱ्या दिवशी आपण त्याची तपासणी करू असं पोलिसांना फक्त सुचवलं होतं. पण जर पोलिसांनी सांगितलं असतं की हा गंभीर गुन्ह्यातला आरोपी आहे आणि याची आत्ताच तातडीने तपासणी होणं गरजेचं आहे, तर तेव्हाच ती चौकशी झाली असती. मात्र डॉक्टरला त्या चौकशीमध्ये अडकवलं गेलं आणि डॉक्टरला त्या चौकशीमध्ये अडकवलं गेल्यानंतर सातत्याने पोलीस स्टेशनला चौकशीला जावं लागायचं. पोलीस तासनतास चौकशीसाठी बसवून ठेवायचे. अर्थातच चौकशी करणारे पोलीस म्हणजे हे PSI गोपाळ बदने आणि त्यांची टीम 2-3 जणांची होती. तर यांच्याकडून सातत्याने हॅरॅसमेंट होऊ लागली. या हॅरॅसमेंटचा प्रचंड मानसिक छळ त्या डॉक्टरला झाला आणि आत्महत्या करण्यापर्यंत हे संपूर्ण प्रकरण गेलं होतं. ही या संपूर्ण प्रकरणाची तक्रार, लेखी तक्रार 19 जूनला याच वर्षी तिथल्या उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे म्हणजेच DYSPकडे डॉक्टरने दिली की मला या PSIकडून, 3 PSIची नावं त्या तक्रारीमध्ये होती, की या 3 PSIकडून मला प्रचंड त्रास होतोय आणि सगळी हकीकत डॉक्टरने सांगितली की मला काय होतंय, कसं होतंय. पण अर्थातच तिथे खासदाराचा संबंध या संपूर्ण प्रकरणाशी होता. उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडून सुद्धा याच्यावर कोणती कार्यवाही करण्यात आली नाही, त्याची दखल घेतली गेली नाही. डॉक्टरने फोन करून DYSPला सांगितलं होतं की माझ्या तक्रारीची दखल घ्या, मला या लोकांचा प्रचंड त्रास होतोय, सातत्याने माझी हॅरॅसमेंट केली जाते. याच काळात ही तरुणी आपल्या बहिणीकडे, दुसरी जी बहीण आहे मेडिकल ऑफिसरच आहे, त्या बहिणीला सुद्धा हा त्रास सगळा शेअर करत होती. अर्थातच शेतकरी आईवडील होते, त्यामुळे आईवडिलांना कुठलाही त्रास होऊ नये, मानसिक त्रास होऊ नये म्हणून आईवडिलांपर्यंत हे प्रकरण संबंधित तरुणीने जाऊ दिलं नव्हतं. शेतकरी आहेत, लेकीला कष्टातून शिकवलं होतं, MBBS केलं आणि त्यानंतर सरकारी नोकरी लागली होती आणि चांगले मोठ्या शिक्षणाचे स्वप्न ही तरुणी पाहत होती. त्यातच हा सगळा प्रकार घडला. नंतर कुठलीही चौकशी केली जात नसल्यामुळे, त्रास सुरूच असल्यामुळे नंतर या डॉक्टर तरुणीने एक RTI टाकला. माहिती अधिकाराअंतर्गत या तपासाचा आतापर्यंत काय झालं त्याची माहिती मला देण्यात यावी असा एक RTIचा अर्ज दाखल केला. तो RTIचा अर्जसुद्धा आता उपलब्ध आहे. 19 तारखेला केलेली तक्रार तीसुद्धा आता उपलब्ध आहे आणि जबाब जो चौकशी समितीसमोर जबाब दिला होता तो सुद्धा उपलब्ध आहे की माझ्या आडनावावरून हिणवलं जात आहे, माझ्या जिल्ह्यावरून हिणवलं जात आहे, माझ्यावरती वैयक्तिक कमेंट केल्या जात आहेत. हे सगळं चौकशी समितीसमोर जे लेखी दिलं होतं त्याचीसुद्धा आता एक PDF file जी आहे त्या डॉक्टरच्या मैत्रिणींनी, सहकाऱ्यांनी आता शेअर केलेली आहे. तर ही सुद्धा माहिती आता रेकॉर्डवर आहे. PSI Badane हा यातला लीड ॲक्टर आहे. त्याने सगळ्यात जास्त त्रास संबंधित डॉक्टरला दिला. डॉक्टरने आत्महत्या करण्यापूर्वीसुद्धा गेल्या 3 ते 4 महिन्यापासून हा माझा मानसिक छळ करतोय, शारीरिक छळ करतोय अशा पद्धतीचं सुद्धा हातावर लिहून नंतर स्वतःचा जीव दिला. तर PSI gopal badane जो आहे तो सुद्धा मूळ बीड जिल्ह्यातल्या परळीजवळच्या एका गावातला आहे. नुकताच गेल्या वर्षीच तो सुद्धा ट्रेनिंग संपवून रुजू झाला होता. कदाचित त्याची ही पहिलीच पोस्टिंग होती असंही सांगितलं जात आहे. आणि या पहिल्याच पोस्टिंगमध्ये खासदाराचा खास होण्यासाठी या गोपाळ बदनेने एक या म्हणजे आपल्या स्वतःच्या जिल्ह्यातल्या तरुणीला त्रास दिला, तिला छळ दिला आणि बाकी सहकारी PSI सोबत मिळून जेव्हा जेव्हा आरोपी घेऊन पोलीस स्टेशनला, जेव्हा जेव्हा आरोपी घेऊन रुग्णालयात जावं लागेल सरकारी दवाखान्यामध्ये, तेव्हा तेव्हा त्या PSIला वैयक्तिक कमेंट करणं, तिच्यावर वाईट नजर ठेवणं अशा बऱ्याच गोष्टी केल्या आणि या सर्व मानसिक छळातून शेवटी या डॉक्टरला आत्महत्या करावी लागली. आता या सगळ्यात शेवटचा मुद्दा येतो तो म्हणजे आता पुढचा तपास. गोपाळ बदनेला निलंबित केलंय, पुढचा तपास सुरू आहे. स्वतः SP या प्रकरणावर लक्ष ठेवून आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी ज्यांनी दखल न घेतल्यामुळे हे प्रकरण एवढं चिघळलं त्यांच्याकडून आतापर्यंत कोणती प्रतिक्रिया आलेली नाही आहे. या प्रकरणामध्ये जे प्रकरण दाबण्यासाठी पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट देऊ नये, आम्ही सांगतो त्या पद्धतीने द्या, ते प्रकरण कोणतं होतं, पोलीस याबद्दलची म्हणजे पोलीस हे पूर्ण प्रकरण कसं दाबलं जाईल किंवा हे प्रकरण जास्त उजेडात कसं येऊ नये यासाठी प्रयत्न करतायत. पोलिसांकडून अजून कोणतीही माहिती समोर आलेली नाही. दुसरी गोष्ट, खासदार कोण होता याच्याबद्दल स्पष्ट उल्लेख या नोटमध्ये केलेला नाही आहे. मात्र खासदाराच्या PAचं नाव आपल्या कुटुंबियांना डॉक्टरांनी सांगितलं होतं असं सांगितलं जात आहे आणि खासदाराच्या फोनवरून बऱ्याचदा डॉक्टरला फोन आलेले आहेत. त्यामुळे अर्थातच चौकशी जेव्हा सुरू होईल तेव्हा कोणत्या PAचे फोन आले होते आणि तो PA कोणत्या खासदाराचा होता हे तपासातून समोर येईल, तेव्हाच त्या खासदाराचं नाव घेणं अनुचित ठरेल. कारण आत्ता कोण आजी खासदार आहे, माजी खासदार आहे, कुठलीही कल्पना त्याच्यात नाही आहे. कारण फलटण हा जो मतदारसंघ आहे, विधानसभा मतदारसंघ आहे, हा सातारा लोकसभेत नव्हे तर माढा लोकसभेमध्ये येतो. त्याच्यामुळे कुणाचे इथे नावं आहेत किंवा कुणाचं नाव कुठल्याही नोटमध्ये अजून नमूद केलेलं नाही आहे. तपासातून ती गोष्ट समोर येईलच. पुढील तपासामध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सगळ्या गोष्टी ज्या आहेत सगळ्या याच्या कड्या जोडून सविस्तर तपास अहवाल तातडीने सादर करण्याचे आदेश जे आहेत ते मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. पण <clears throat> एका PSIने आपल्याच जिल्ह्यातल्या मुलीला फक्त खासदाराचा खास होण्यासाठी जो काही मानसिक त्रास दिला त्यातून ही घटना घडली. पोलीस प्रशासन जे महिलांचं रक्षण करण्यासाठी मानलं जातं त्याच पोलीस प्रशासनातल्या 3 PSIच्या मुजुरीमुळे या मुलीवरती आज आत्महत्या करण्याची वेळ आली. या संतापजनक प्रकरणावरती तुमचं मतही कमेंटमध्ये जरूर लिहा. या चौकशीमधून कोणकोणत्या गोष्टी समोर येणं गरजेचं आहे हे पण जरूर लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करा.